आमदार प्रकाश आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या पाठपुराव्यामुळे आमदार फंडातून मंजूर झालेल्या विठ्ठल मंदिराचे रंगकाम व तारदाळ येथील नाभिक समाज सभागृहाचा लोकार्पण सोहळा बुधवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी बोलताना आमदार प्रकाश आवाडे म्हणाले, गेल्या 2 वर्षात तारदाळ खोतवाडी परिसरात 20 कोटींच्या वर विकास कामे केली असून गावातील अनेक मंदिरांचा जीर्णोद्धारही झाला आहे. यापुढे अनेक विकास कामे तारदाळ खोतवाडीत देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तर राहुल आवाडे म्हणाले, रस्ते, गटारी, स्ट्रीट लाईट, सोलर दिवे यासह अनेक विकास कामे केली आहेत. तसेच वाढीव वसाहतीमध्ये ड्रेनेज, गटर, स्ट्रीट लाईट, जलजीवन मिशनचे घरगुती कनेक्शन प्रत्येक घरोघरी मोफत दिले आहे. अजूनही तारदाळमधील कामे सुरू आहेत, तीही लवकरात लवकर पूर्ण करू असे आश्वासन दिले. याप्रसंगी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, यशवंत वाणी, सरपंच पल्लवी पवार, उपसरपंच प्रवीण पाटील, माजी सरपंच प्रकाश खोबरे, CA Chandrakant Chougule, KG Patil, Gurukumar Patil, उद्योगपती विजय जाधव, अनिल मगदुम, रमेश नर्मदे, नितीन खोचरे, विजय चौगुले, जयप्रकाश भगत, शीतल मगदुम, किसन शिंदे, रणजित माने, पवन शिंदे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. नाभिक समाजाचे संस्थापक अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार व समाज बांधवांच्या वतीने आमदार प्रकाश आवाडे, राहुल आवाडे यांच्यासह निधी मंजूर करून आणण्यासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक ग्रामपंचायत सदस्य सूर्यकांत जाधव यांनी करून आमदार प्रकाश आवाडे, राहुल आवाडे यांच्या माध्यमातून झालेल्या गावातील विकास कामांची माहिती दिली. तर आभार नाभिक समाजाचे खजिनदार गजानन जाधव यांनी मानले.